दिल्लीत Sharad Pawar आंच्या हस्ते Eknath Shinde ंना पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर Shiv sena ठाकरे पक्षानं यावर संतप्त प्रतिक्रिया देत शरद पवारांवर टीका केली. Maharashtra शी बेईमानी करणाऱ्यांचा शरद पवारांनी सत्कार करणं दुर्दैवी असल्याची घणाघाती टीका खासदार संजय राऊतांनी केली. पवारांवरच्या टीकेनंतर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षानं राऊतांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. मात्र आधी टीका केलेल्या संजय राऊतांनी आता यू-टर्न घेतलाय.
Eknath Shinde यांनी Maharashtra चं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला Sharad Pawar आंनी नाही जायला पाहिजे. ही आमची भावना आहे. Maharashtra च्या जनतेला काही पटलेलं नाही अशा प्रकारचं राजकारण. आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही आपला आदर करतो.
दिल्लीत Eknath Shinde ंच्या केलेल्या सत्कारावरनं संजय राऊतांनी Sharad Pawar आंवर सडेतोड टीका केली होती. राऊतांच्या टीकेला 48 तास उलटण्याआधीच आता खासदार संजय राऊतांनी यू-टर्न घेतलाय. Sharad Pawar आंबाबत नाराजी नसल्याचं संजय राऊतांनी स्पष्ट केलंय. Sharad Pawar आपल्याला वडिलांसमान असल्याचं विधान करून राऊतांनी या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. पवारांवर टीका केली नसून पक्षाची भूमिका मांडल्याचं सांगत संजय राऊतांनी या प्रकरणातनं अंग काढून घेतलंय.
अजिबात नाराजी नाही. पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आहे? आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली, आम्ही नाराजी नाही व्यक्त केली, आम्ही टीका नाही केली. आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना एका Maharashtra ज्याला गद्दार म्हणून संबोधतोय, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांच्या हातून करणं पवार साहेबांचा अपमान.
दिल्लीत Sharad Pawar आंच्या हस्ते Eknath Shinde ंना महादजी शिंदे पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर Shiv sena ठाकरे पक्षानं यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. Maharashtra सोबत गद्दारी करणाऱ्यांचा सन्मान Sharad Pawar आंनी करणं दुर्दैवी आहे असा घणाघात ठाकरेंनी केला. राऊतांच्या या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीत ठिणगी पडली. राऊतांच्या वक्तव्याविरोधात Sharad Pawar पक्षाकडनं तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. त्यानंतर संजय राऊतांनी यू-टर्न घेतल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीत Mahayuti ला प्रचंड बहुमत मिळालं. महाविकास आघाडीचा अक्षरशः सुपडा साफ झाला. अशावेळी महाविकास आघाडी एकसंध राहणं हे ठाकरे आणि पवारांसाठी देखील राजकीय दृष्ट्या महत्त्वाचं आहे. आपल्या वक्तव्यामुळे Sharad Pawar पक्ष दुखावणं Shiv sena ठाकरे पक्षाला परवडणार नाहीये. त्यामुळे संजय राऊतांनी यू-टर्न घेतला असावा याची शक्यता आहे. अमोल पेडणेकरसह कृष्णात पाटील, zee 24 taas, मुंबई.